उमरखेड पंचायत समिती उमरखेड अंतर्गत येत असलेल्या मौजा धानोरा या ठिकाणी वित्त आयोगातून विविध कामे करण्यात आली. या कामाची पाहणी करण्यासाठी कनिष्ठ अभियंता निनावे हे पदावर कार्यरत नसताना कामावर न जाता, कामाचे मोजमाप न करता एबी रेकॉर्ड व दुसऱ्याकडून लिहून घेऊन अर्धवट कामाचे एबी रेकॉर्ड पूर्ण करण्यात आलेल्या प्रकरणाची चौकशी करून त्यांना केलेल्या सर्व एबी रेकॉर्डची लोकेशननुसार तपासणी करून कामात झालेल्या अनियमिततेची चौकशी व गुणवत्ता तपासून त्यांनी केलेल्या सर्व एबी रेकॉर्ड रद्द करण्यात यावे. याकरिता केशवराव मारुतराव तिडके यांनी गटविकास अधिकारी उमरखेड यांना दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी लेखी स्वरूपात तक्रार दिली होती. तसेच वित्त आयोगातून आलेल्या विविध कामाचे मोजमाप न करता कामावर न येता कनिष्ठ अभियंता यांनी परस्पर आतापर्यंत केलेल्या एबी रेकॉर्ड रद्द करण्यात यावे. कनिष्ठ अभियंता यांचा धानोरा या ठिकाणी काही संबंध नसून अर्धवट कामाची एबी रेकॉर्ड करणे व कामाची गुणवत्ता न तपासणे व कामात झालेल्या अनियमिततेची कोणतीही चौकशी न करण्यात आलेल्या आतापर्यंत सर्व रेकॉर्ड उच्चस्तरीय चौकशी करून व लोकेशननुसार कामाची चौकशी करून अनियमितता तपासून त्यांनी केलेल्या सर्व एबी रेकॉर्ड रद्द करण्यात यावे, अन्यथा गटविकास अधिकारी उमरखेड यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. माझ्यावर केलेली सर्व आरोपे खोटी असून मी प्रत्यक्ष कामाची पाहणी करीत आलो आहे, असे मत कनिष्ठ अभियंता निनावे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले आहे. maharashtra 24 करिता उमरखेडवरून विश्वास काळे.